25 वर्षापूर्वी सुरतमध्ये एका कामाच्या भटकंतीने सुरतमध्ये प्रवेश केला. दुसऱ्याच्या एका छोट्याशा शॉपमध्ये त्यांनी काम केलं आणि काही दिवसानंतर त्या अनुभवाचा फायदा घेऊन त्यांनी स्वतःचं कपड्याचं साम्राज्य सुरतसारख्या ठिकाणी उभा केलं आहे.
जे आमचे MD CEO founder आहेत मिस्टर सुनील पाटील, त्यांचं ही जे स्टोरी आहे ना, खूपच एक प्रेरणादायक आहे त्यांची स्टोरी, कारण त्यांनी ही सुरुवात झिरोपासून केली होती आणि आज इशिता हाऊस इतकी मोठी फॅक्टरी झाली आहे. सुरतमध्ये नंबर 1 मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचा अवॉर्ड मिळाला आहे त्यांना. आपले जे कीर्ती सेनन ऍक्टर आहे ना, त्यांनी त्यांना अवॉर्ड दिला होता. सोनू सूद, जे आपले ज्यांनी कोविडच्या टायमाला खूपच गरिबांना मदत केली, ते सोनू सूद, त्यांच्या हाताने आमचे जे ओनर आहेत ना, त्यांना बेस्ट manufacturer अवॉर्ड मिळाला आहे. आता काही लोक विचार करतात व्यवसाय करायचा आहे, परंतु काही आपले आजूबाजूचे जे लोक असतात ना, ते त्यांना डिस्टर्ब करतात. हा व्यवसाय आम्ही तुम्हाला 25 to 30,000 पासून एक स्टार्टअप अमाऊंट देत आहेत. हा व्यवसायाला तुम्हाला कुठलाही लॉसची भीती नाही राहणार. काही 2 दिवसात खराब होणार, 4 दिवसात खराब होणारी वस्तू नाहीये. हे आज नाही तर उद्या सेल होणारच. आमचं लक्ष एकच आहे, कुठलाही लहान माणूस पण असेल ना, त्यांनाही आम्ही सपोर्ट करणार.
तर आपल्या मराठी माणसाचे कर्तव्य आहे की आपण तिथे जाऊन त्यांच्या कामाला काहीतरी प्रोत्साहन केलंच पाहिजे. नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुण्यावरून सुरतमध्ये आलेलो होतो आणि आजची जी स्टोरी आहे ती खूप युनिक आहे. लक्षात घ्या, रोजगाराच्या भटकंतीमध्ये सुनील पाटील आपल्या महाराष्ट्राचं एक असं व्यक्तिमत्व होतं, ते सुरतमध्ये आलं होतं आणि इथं आल्यानंतर दुसऱ्याच्या एका छोट्याशा शॉपमध्ये त्यांनी काम केलं आणि काही दिवसानंतर त्या अनुभवाचा फायदा घेऊन त्यांनी स्वतःचं कपड्याचं साम्राज्य सुरतसारख्या ठिकाणी उभा केला आहे. तर आपल्या मराठी माणसाचे कर्तव्य आहे की आपण तिथे जाऊन त्यांच्या कामाला काहीतरी प्रोत्साहन केलंच पाहिजे. त्यामुळे आपण आज इशिता फॅक्टरीला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहोत. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझ्या परिचयाच्या अगोदर दादा, तुमचं आणि तुमचे जे काही व्ह्युअर्स आहे ना, त्यांच्या इशिता हाऊस फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता आज तुम्ही आलेत ना दादा, ही एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, जिथं मी तुम्हाला फॅक्टरीचाही एक व्हिडिओ देतो.
Thank you sir.
तुम्ही कस्टमरांना, जे व्ह्युअर्स आहेत ना, त्यांनाही कळणार फॅब्रिक कसं तयार होतं, प्रोसेसिंग कशी असते. हा एक स्टार्टिंगचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात तुम्ही पाहिलं असेल. आता तुमच्या जानकारीसाठी मी तुम्हाला सांगत आहे, मी इथला मॅनेजमेंट डिपार्टमेंट मी सांभाळतो आणि इथं दादा ऑल ओव्हर इंडियापासून कस्टमर येतातच आणि वर्ल्ड वाईड शिपिंग पण इथून प्रोव्हाइड आहे. तर म्हणजे पूर्ण वर्ल्डमध्ये इशिता हाऊसचा माल जात आहे. तर मग आपले जे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात खूप असे आपले हाऊसवाईफ असतील जे घरगुती काम केल्यानंतर त्यांच्याकडे समय असतो, त्यांच्याकडे टाईम असतो, तर तेही हा व्यवसाय करू शकतात. आणि खूप असे विद्यार्थी असतात ज्यांना सकाळी शिक्षण झालं की दुपारनंतर ते आफ्टरनूनला फ्री असतात, तर त्यांच्यासाठी हा बिझनेस बेस्ट ऑप्शन राहणार आहे. कारण हा व्यवसाय आम्ही तुम्हाला 25 to 30,000 पासून एक स्टार्टअप अमाऊंट देत आहेत. तुम्ही कॅपेबल आहात, तुमच्याकडे 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, 10 लाख तुम्ही कॅपेबल आहात ना, तर तुम्ही तुमची लिमिट अनुसार हा बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आणि हा जो व्यवसाय आहे, हा व्यवसायाला तुम्हाला कुठलाही लॉसची भीती नाही राहणार, कारण हे जे आहे कापड हे कधीही फल फ्रुट्स जे आपले भाजी वगैरे राहते ना ते नाही आहे, व्हेजिटेबल नाही आहे, तर हे 2 दिवसात खराब होणार, 4 दिवसात खराब होणारी वस्तू नाही आहे. हे आज नाही तर उद्या सेल होणारच. आज दादा तुम्ही हा शर्ट घातलाय ना, तर हा शर्ट तुमच्या नशिबाने बनला होता, तेव्हा तुम्ही आज वेअर केलाय.
Yes yes
तसंच तुम्ही ही प्रॉडक्ट इथून बाय केले ना, तर तुमचे गावातले, तुमचे जे मित्र परिवार आहे, तुमचे जे काही कस्टमर असतील ना, ते तुमच्याकडे येणार ना, तर त्यांच्या नशिबाची जी साडी तुम्ही ठेवलेली असेल, ड्रेस ठेवलेला असेल, ते घेऊन जातील. ते केव्हा शक्य होणार? तुम्ही बिझनेससाठी पाऊल पुढे घेतला ना तेव्हा सक्सेस होणार. आता काही लोक विचार करतात व्यवसाय करायचा आहे, भाऊ मला हे करायचे ते करायचं, परंतु काही आपले आजूबाजूचे जे लोक असतात ना ते त्यांना डिस्टर्ब करतात. आपण प्रयत्न केला, हा मी हे करणार आहे, तुम्ही 2 लोकांना सांगितलं ना, एक म्हणणार नाही नाही त्याच्यात हे होऊ शकतो, अजून दुसरा म्हणणार हा हा त्याच्यात ते तर होणारच, हे पण होऊ शकतो, त्याच्यात आपला मनोबळ तुटतो.
yes. हो, कमी होतो. Yes sir.
तर हेच आमचं लक्ष आहे. आणि तुम्ही जसं सांगितलं, जे आमचे MD CEO founder आहेत मिस्टर सुनील पाटील, त्यांचं ही जे स्टोरी आहे ना खूपच एक प्रेरणादायक आहे त्यांची स्टोरी, कारण त्यांनी ही सुरुवात झिरोपासून केली होती आणि आज इशिता हाऊस इतकी मोठी फॅक्टरी झाली आहे. सुरतमध्ये नंबर 1 मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचा अवॉर्ड मिळाला आहे त्यांना.
अच्छा.
रिसेंटली आपले जे कीर्ती सेनॉन ॲक्टर आहे ना, त्यांनी त्यांना अवॉर्ड दिला होता. आणि रिसेंट सोनू सूद जे आपले म्हणजे जे गरिबांचे भगवान मानले जातात ना, ज्यांनी कोविडच्या टायमाला खूपच गरिबांना मदत केली, ते सोनू सूद त्यांच्या हाताने आमचे जे ऑनर आहेत ना त्यांना बेस्ट manufacturer अवॉर्ड मिळाला आहे.
येस
तर याच्याने तुम्हालाही कळणार ही कंपनी काय आहे आणि कसा प्रयत्न आहे कंपनीचा. आमचं लक्ष एकच आहे, कुठलाही लहान माणूस पण असेल ना त्यांनाही आम्ही सपोर्ट करणार.
येस. खूप इंटरेस्टिंग स्टोरी सरांनी सांगितलेली आहे आपल्याला. म्हणजे लक्ष घ्या, प्रत्येकाला याच्यापासून काहीतरी शिकण्याजोगतं आहे. 25 वर्षापूर्वी सुरतमध्ये एका कामाच्या भटकंतीने सुरतमध्ये प्रवेश केला, लोकांच्या इथं काम केलं, कपड्याचा अनुभव केला आणि इशिता फॅक्टरीची स्थापना केली. सांगायचं तात्पर्य आहे म्हणजे तुम्ही स्वप्न बघा, ते 100% पूर्ण होतात. आणि ह्या फॅक्टरीला बघितल्यानंतर, इथं आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, स्वप्न बघितलेले खरोखर पूर्ण होतात. ही फॅक्टरी बघितल्यानंतर तुमच्या 100% लक्षात येईल. सर, आपल्याला आता जे आपल्यापाशी ज्या व्हरायटीज आहेत साड्यांच्या, त्या स्टेप बाय स्टेप सगळे प्रेक्षकांना एकदा दाखवू आपण.
Sure sir.
Yes.
आता हे फर्स्ट व्हरायटी मी तुम्हाला दाखवत आहे, जॉर्जेट वर्कची साडी आहे. आता स्टार्टिंग रेंज मी तुम्हाला सांगतो, इथं सुरुवात होणार आहे 110 रुपयेपासून. आता काही लोक विचार करणार, सुरतचे खूप व्हिडिओ पाहिलेत आम्ही, राहुल दादा तुम्ही 110 पासून का देत आहेत? आम्ही सुरतचे व्हिडिओ पाहिलेत 40ला साडी, 50ला साडी, 60ला साडी, मग राहुल दादा तुम्ही काय 110ने देताय? तर मी तुमची जानकारीसाठी सांगत आहे, 40, 50, 60ला काहीच मिळत नाही. आणि जे मिळणार ना 2 मीटर 3 मीटर साडी येणार आणि ते तुम्हाला सांगून नाही देणार. ते एक टायमाला पार्सल तुमचं ऑर्डर घेतील आणि त्यानंतर तुम्हाला 1 महिना 2 महिना म्हणजे जे रखडवता ना तसं होणार. तर तुमच्या म्हणजे बेस्ट एक तुमच्यासाठी सांगत आहे, हे लालचमध्ये नका पडा, कारण आजचा हा जी महागाईचा जमाना आहे ना, याच्यात एक टाइमचं जेवण नाही मिळत 50 रुपयाला, तर तुम्हाला 6 मीटर साडी कुठून मिळणार? हे फक्त एक मायाजाळ आहे, त्याच्यातून बाहेर निघा, कोणाची लालचमध्ये नका या. मी तुम्हाला 110 रुपयापासून जी साडी देणार ना, गॅरंटेड साडी देणार, 6.30 फुल लेंथ देणार आहे. आता हे जी साडी आहे ही 110ची नाही आहे बरं, नाहीतर तुम्ही म्हणणार राहुल दादांनी सांगितलं होतं 110 रुपयापासून साडी, ही साडी 110ची नाही. ही साडी मी तुम्हाला 250 पासून स्टार्टिंग देणार आहे. 500, 700, 800, 1000, 2000, 3000, तुम्हाला जिथेपर्यंत रेंज पाहिजे ना ते इथं मिळणार. आता हे जे कलर आहे ब्लॅक आहे, तर याच्यात तुम्हाला ब्लॅक नाही चालणार ना, डिफरंट कलर ऑप्शन्स पण आहेत इथं. कशामध्ये 6 कलर येतील, कुठल्यामध्ये 8 येतील, कुठल्यामध्ये 12 येतील, कुठल्यामध्ये 24 येतील. जसा प्रकार तुम्ही घेतला ना त्या प्रकाराने इथं व्हरायटीज अवेलेबल होणार. आता एका व्हिडिओमध्ये पूर्ण व्हरायटीज दाखवण्याच्या पॉसिबल नाही होत, परंतु माझी जी कोशिश आहे ना ती पूर्ण तुम्हाला माहिती द्यायची कोशिश आहे. हे बघा वेल्वेट जिमीचू, याच्यात जे डायमंडचे यूज झालंय हे ज्वेलरीमध्ये यूज होतं ना, ऑर्नामेंट्समध्ये, ते जर्किन डायमंड यूज झालेले आहेत. अजून याच्यात तुम्हाला पूर्ण हेवी लुक घ्यायचे आहेत ना तर ते इथं अवेलेबल आहे. आपल्याला काठपदरचे पॅटर्न्स घ्यायचे आहेत, काठपदरचे पॅटर्न अवेलेबल आहेत, कॉटनचे घ्यायचे आहेत, कॉटन अवेलेबल आहे. म्हणजे साडीचा असा कुठलाही प्रकार नसेल जो इशिता हाऊसमध्ये तुम्हाला नाही मिळणार.
अजून ड्रेस कुर्तीची सुरुवात 45 रुपयापासून स्टार्टिंग आहे रेडीमेड कुर्ती. आता हे बघा, क्रॅकल फॅब्रिक, पेपर क्रॅकल फॅब्रिकमध्ये हे जे कोडिन वर्कचं काम आहे ना, जरदोजी, हे पिकॉक वगैरे बनलेले आहेत, याचा एक ट्रेंड चालत आहे आता. हे फिगर कॉन्सेप्ट म्हणू शकतात तुम्ही. याच्यात पण भरपूर व्हरायटीज माझ्या इथं अवेलेबल आहे. काही तुम्हाला बॉक्स पॅकिंग वगैरे घ्यायचे आहेत ना, तर इथं पाहू शकतात, बॉक्स पॅकिंग वगैरे ही इथं अवेलेबल आहे. काही या टाईपचे प्युअर मुंगा सिल्कचे पॅटर्न घ्यायचे असतील ना, हे प्युअर मुंगा सिल्क आहे. मुंगा सिल्कची डिमांड आता पुढची जी सीझन आहे, रक्षाबंधन, श्रावण, आपले जे नवरात्री आहे, गणेश चतुर्थी आहे, तेव्हा खूपच असते याची डिमांड. दिवाळीपर्यंत हे फुल फ्लेज सेल होणारे आर्टिकल्स आहे मुंगा सिल्क. याच्यात माझ्या इथं स्टार्टिंग होणार आहे 299 रुपयेपासून. अजून एंडिंग याच्यात तुम्हाला 1000, 1200, 1500 पर्यंतची व्हरायटीज मिळणार आहे. आता आपण पाहूया हँडलूम खादी फॅब्रिक. हे बघा, tone to tone handloom khadi फॅब्रिकचा look बघा तुम्ही. आता हे जे कॉन्सेप्ट आहेत ना, हे आपल्या एरियामध्ये स्कूल टीचर्स असतील, प्रिन्सिपल्स असतील किंवा बँक जॉबर्स असतील ना, ते हे लाईक करतात. तर बिझनेसमध्ये तुम्हाला आहे ना एक कॉम्बिनेशन बनवून चालावं लागेल. तुम्ही काही कस्टमर जी गलती करतात ना दादा, सर्वात मोठी गलती सर्व कस्टमर रिपीट करतात. ते काय, आता माइंड सेटअप चालत आहे.
अच्छा.
आम्ही पाहिलं लास्ट मंथमध्ये मी तसे 3 कस्टमर पाहिलेत, त्यांनी ना व्हिडिओ पाहिला असेल कोणाच्या, आणि त्यांनी माइंड सेटअप केलं, सुरतला जायचं आहे, 200च्या मधली रेंज आणायची आहे आणि मला 300ला विकायची आहे.
अच्छा. <laughs> हा.
त्यांनी माइंड सेटअप केलं, 200च्या मधली प्राईसची साडी आणायची आहे आणि 300ला विकायची आहे. असं सेल होणार नाही होत.
नाही नाही, मल्टिपल व्हरायटी पाहिजे.
2 कस्टमर येऊ शकतात, 3 कस्टमर येऊ शकतात. तुम्हाला हा व्यवसाय जो आहे ना वुमन्सचा, याच्यात कॉम्बिनेशन बनावं लागेल. मी नाही म्हणत तुम्ही 100ची नका ठेवा, 100ची पण ठेवा, 200ची पण ठेवा, 300ची पण ठेवा, 1000पर्यंतची रेंज चालत आहे ना, 1000पर्यंतची पूर्ण एक कॉम्बिनेशन बनवून ठेवा, तेव्हा तुम्हाला यश मिळणार. तुम्ही म्हणणार 200च्या आतले सगळे घेऊन गेला आणि 300ला सर्व विकणार, तसं नाही होत. ते वन टाइमवाला बिझनेस होणार तुमचा. तर केव्हाही समजदारीने काम करा, कारण हा वुमेन्सचा व्यवसाय आहे, हा माणसाच्या कपड्यांचा व्यवसाय नाही आहे. कारण माणूस 499ला शर्ट मिळतो ना, तर 4 शर्ट 5 शर्ट घेऊन शकतो. बायका कधी घेत नाही. बायकांना क्वालिटी हवी, युनिक नवीन डिझाईन हवी, तर याच्यात तुम्हाला कलेक्शन ठेवावं लागेल. हे बघा, हँडवर्क टचअप विथ कलमकारी पूर्ण कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे.
याच्यात पण पर्ल वर्क, खाटली वर्क, डायमंड वर्क पूर्ण मिक्स कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर भरपूर व्हरायटीज मी दाखवत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये एंडपर्यंत बनले राहा, कारण ट्विस्ट तर हर साडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे, कारण हे अनकॉमन कलेक्शन मी दाखवत आहे. आता हे बघा, हे जिमीचूचं व्हर्जन आहे, बट हे क्रॅकल फील आहे, याच्यात क्रशचं फील आहे. अजून हँडवर्क, ट्यूबलाईट वर्कचं काम आहे, पूर्ण जर्किन, सिरोस्की, मल्टी यूज डायमंड्स याच्यात यूज झालेले आहेत. तर हे 499 पासून स्टार्ट आहे.
ह्याची प्राइस काय असते सर?
पार्टीवेअर आर्टिकल्स 499 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, ओके ओके.
आता टसर फॅब्रिक मी तुम्हाला दाखवतो कटवर्कमध्ये. हे बघा, हे पूर्ण प्युअर टसर फॅब्रिक राहणार आहे. अच्छा, याच्यात तुम्ही पाहणार सिल्वर अँड गोल्ड जे फ्लावर्स बनलेत ना डायमंडचे, सिल्वर अँड गोल्डचे मिक्स कॉम्बिनेशन इथं पाहायला मिळत आहे तुम्हाला. अजून हे फॅब्रिकची जी क्वालिटी आहे दादा, याच्यात भरपूर व्हर्जन आहेत आमच्यापाशी. तर तुम्हाला व्हिडिओ कॉलच्या जरिये पर्चेसिंग करायची आहे ना, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल करून व्हिडिओ कॉलनेही तुम्ही पर्चेसिंग करू शकतात. आणि बिझनेसबद्दल काही तुम्हाला डिटेल्स घ्यायची आहे ना, तर ही तुम्ही कॉल करून पूर्ण डिटेल्स घेऊ शकतात. आता ही पाहू शकतात सॉफ्ट सिल्क आर्टिकल आहे, हे पेन्सिल विविंग आर्टिकल्स आहे. हे विविंगचे पूर्ण लुक पाहू शकतात. पेन्सिल विविंगमध्ये हे टोन टू टोन डायमंड्स तुम्हाला मिळणार, याच्यात पदर रिच पदर तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्वांमध्ये मी जे काही साडी दाखवते ना, विथ ब्लाऊज आर्टिकल्स इथं अवेलेबल होणार आहेत. आता हे जे नेक्स्ट आहे हे पहा तुम्ही, हे जॅकार्ड फॅब्रिक राहणार आहे. जॅकार्ड विथ कॉपर जरी विथ कॉपर सिरोस्कीचे टचअप तुम्ही पाहू शकतात. आणि फॅब्रिकमध्ये इटसेल्फ हे जे चेक्स बनलेलं आहे ना, याला आपण जॅकार्ड बनवू शकतात. प्युअर क्वालिटीचे फॅब्रिक जे असतात ना, त्याचं फील तुम्हाला पाहून कळेल क्वालिटी कसे आहेत, पॅटर्न्स कसे आहेत. अजून मी तुम्हाला सांगितलं आहे, इथं कुर्ती मिळणार, लेहंगे मिळणार, फॅब्रिक्स मिळणार, सिल्क साडी मिळणार, ऑल वुमन्सचे आर्टिकल्स आहेत. तुम्हाला ड्रेस घ्यायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल करून ड्रेस ही तुम्ही पाहू शकतात. लेहंगे घ्यायचे आहेत, लेहंगे ही तुम्ही पाहू शकतात. आता हे बघा, नेट 199 पासून ही पॅटर्न्स आपल्या इथं स्टार्ट आहे. 199 ही साडी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. 199 पासून इथं पूर्ण सुरुवात होणार आहे. तर बॅक टू बॅक मी कलेक्शन दाखवत आहे, तर तुम्ही ही स्वतः पहा, हे सगळे कलेक्शन कुठं पाहायला मिळणार नाही मिळणार हे तुम्हाला ही आयडिया असेल. आणि प्राइस रेंज जी मी देत आहे हे तर पूर्ण श्युरिटी सोबत देत आहे. तुम्हाला 50% पासून घेऊन 100% मार्जिन शुअरली मिळणार आहे. हे पाहू शकता टू टोन सिल्कमध्ये हे जे कॉन्सेप्ट आहेत, हे पॅटर्न्स पूर्ण रिच लुकचे जे कस्टमर्स असतात ते लाईक करतात. तर व्हरायटीज इथं तुम्ही पाहणार मॅनिक्विन्सला अजून भरपूर आहे.
सर, समजा एखाद्याला जर तुमच्याकडून माल खरेदी करायचा असेल, त्याची काय प्रोसेस चालते?
माल खरेदी करायची ना दादा, सिम्पल प्रोसेस आहे आपली. तुम्ही सुरत लाईव्ह व्हिजिट करा. काय कारण आहे, तुमचं सुरत येणं नाही होते ना, तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने तुम्ही सिलेक्शन करू शकतात. आता काही लोक म्हणणार फोटो का प्रोव्हाइड नाही करत.
अच्छा,
फोटो म्हणजे आज टेक्नॉलॉजीचा जमाना आहे. फोटोमध्ये काया जो असतो ना त्यालाही गोरा गोरा करून लोक एडिटिंग करतात.
येस येस,
तर आम्ही फोटो प्रोव्हाइड नाही करत. तुम्ही लाईव्ह व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग करा. जे काही असेल तुम्हाला पूर्ण साडी दाखवणार, ब्लाऊज दाखवणार, पदर दाखवणार, पूर्ण क्वालिटी तुम्हाला दाखवणार आम्ही.
दाखवली जाईल. हां, येस. प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओची जर समरी पाहिली ना, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला 20-25 हजारापासूनही व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांसाठी उपयोगी ठरू शकतो. तुम्ही जर म्हणत असाल कसा, तर लक्षात घ्या, 20 हजाराचा समजा माल घेतला, 110 रुपयापासून साडीची प्राइस रेंज चालू होती. समजा तुम्ही त्याची 110ची साडी समजा 200 रुपयालाही विकली पुण्यासारख्या ठिकाणी असेल किंवा महाराष्ट्रामध्ये, तर तुम्हाला त्याच्यामध्ये डायरेक्ट 50%, 100% मार्जिन निघतंय. 100 साडी 200, 100% मार्जिन निघतंय. लक्षात घ्या, जर 20 हजाराचाही माल भरला तरी तुम्हाला चांगल्यापैकी प्रॉफिट राहू शकतंय. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण व्यवसाय चालू करतो तर आपण रॉ मटेरियल कुठून खरेदी करतो त्या व्यवसायाचं, ती जागा खूप इम्पॉर्टंट असते. मित्रांनो लक्ष द्या, ही एक मराठी माणसाची कंपनी आहे. 25 वर्षापासून ही कंपनी आज कार्यरत आहे सुरत या ठिकाणी आणि एका गरिबीमधून आलेल्या व्यक्तीने ही कंपनी स्थापन केलेली आहे. त्यामुळं गरिबीतून जो व्यक्ती आलेला असतो त्याला एक एक रुपयाची किंमत असते आणि तो कोणताही निर्णय घेण्यापूर्वी कोणत्याही व्यक्तीचं नुकसान होणार नाही आधी तो ती गोष्ट पाहत असतो. त्यामुळं तुम्ही ह्या कंपनीवर विश्वास ठेवायला काही हरकत नाही मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण एखादा व्यवसाय चालू करतो त्यावेळेस त्या व्यवसायासाठी जे माल लागतो तो जाऊन प्रत्यक्षात तिथं जाऊन बघितलेला, इन्क्वायरी केलेली खूप चांगली असते आणि त्यानंतर तुम्ही डिसिजन घेतलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही 20-25 हजाराच्या गुंतवणुकीत व्यवसाय करत असाल तर तुम्ही आहे त्या ठिकाणावर माल घेऊन व्यवसाय चालू केला तरी चालेल. पण ज्यावेळेस आपण मोठ्या तत्वावर व्यवसाय करतो, हेवी इन्व्हेस्टमेंट असते, त्यावेळेस तुम्ही इशिता फॅक्टरीमध्ये इथं आलं पाहिजे. सरांसारखे इथं व्यक्ती बसलेले आहेत, एकदम मार्गदर्शन करतात तुम्हाला. ते व्यवसायात नाही तर वैयक्तिक आयुष्यामध्ये माणसांनी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या नाही केल्या पाहिजे, व्यवसाय कसा स्टार्ट केला पाहिजे, मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, मार्केट रिसर्च कसं केलं पाहिजे, याविषयी सर सारखे व्यक्ती इथं भरपूर सारे आहेत आणि ते तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि ह्या व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी तुम्हाला खूप सारी अशी मदत केली जाते. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्यवसाय चालू करायचा असेल, साड्यांचा किंवा टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये एंट्री करायची असेल तर एकदा तुम्ही इशिता फॅक्टरीला 100% व्हिजिट केलं पाहिजे आणि हा व्यवसाय चालू केला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग आतापर्यंत 250 पेक्षा जास्त स्टार्टअपला व्हिजिट केलेला आहे, आपण तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि माहिती देताना एकदम डिटेल अनालाइज करत असतो आपण बिझनेसचा आणि आजही तोच केलेला आहे, तेच काम केलेलं आहे. पण तरीही आमच्याकडून तुम्हाला टेक्स्टाईल इंडस्ट्रीबद्दल, साडी व्यवसायाबद्दल काही माहिती द्यायची राहिली असेल, सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरला फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतात आणि यापुढेही हेच काम कंटिन्यू चालणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, नवीन अशा स्टार्टअप सोबत. तोपर्यंत जय हिंद.